प्रौढ साक्षरता अभियान हुपरी शहरात सुरुवात. हातकणंगले तालुक्यातील हुपरी येथे प्रौढ निरक्षरांची संख्या कमी होऊन संपूर्ण शहर हे साक्षर व्हावे या भावनेने शहरामध्ये प्रिन्स जॉन्स चॅरिटेबल ट्रस्ट हुपरीच्या वतीनं प्रौढ साक्षरता अभियान वर्गाला सुरुवात करण्यात आली. हुपरी शहरामध्ये निरक्षर लोकांच्यासाठी हा वर्ग चालू केलेला असून यातून साक्षरतेचे प्रमाण अधिक वाढलं जावं या अनुषंगाने या अभियानाला सुरुवात करण्यात आली आहे. या अभियानाचे उद्घाटन माननीय श्री प्रसाद कोळपे, सहाय्यक पोलीस निरीक्षक हुपरी, तसेच या अभियानाचे अधिकारी शशिकांत वसगडेकर, सतीश कंगणे व अन्यायविरोधी सेवा समितीच्या महाराष्ट्र राज्य अध्यक्षा सौ वैशाली कंगणे यांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून उद्घाटन करण्यात आलं. यावेळी हुपरी शहरातील सामाजिक कार्यकर्ते मारुती शेवाळे, सुनील माळी, दिग्विजय कोळी, मारुती गिरीबुवा, रमेश कांबळे, प्रवीण सनदे, सागर माळगे, जॉकी माने, प्रियांका माळगे, पूनम माळगे, लता माने, सुजाता चौगुले, कमल जिरगे, अनिता कांबळे, कल्पना कंगणे, द्रौपदा लोखंडे आदी मान्यवर व कार्यकर्ते उपस्थित होते.